ठाण्याचे खासदार Naresh Mhaske यांनी एका खटल्याची माहिती लपवल्याचा आरोप राजन विचारे यांनी केलाय. या प्रकरणामध्ये राजन विचारे यांनी mumbai हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली आणि त्यांच्या याचिकेवर खासदार Naresh Mhaske यांना mumbai हायकोर्टानं समन्स बजावलंय. Shivsena उद्धव ठाकरे पक्षाच्या पराभूत उमेदवार राजन विचारे यांनी Naresh Mhaske यांच्या विजयाला विरोध करत ही याचिका दाखल केली आहे आणि त्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर हायकोर्टानं खासदार Naresh Mhaske यांना समन्स बजावलेला आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः Naresh Mhaske आपल्या बरोबर आहेत. खासदार Naresh Mhaske सर नमस्कार, आणि आपल्याला समन्स बजावल्याचं कळतंय, काय नेमकी या संदर्भातली आणखी माहिती आहे?
हॅलो.
हा सर, आवाज ऐकू येतोय?
हा हॅलो.
हा जी,
हा, हे बघा, मला अजून कुठल्याही प्रकारचं समन्स आलेलं नाहीये.
बर.
हा रडीचा डाव आहे. आम्ही काही गुन्हेगार नाही आहोत. Naresh Mhaske कुठल्या गुन्ह्यात कुठेही अटक कधी नव्हता. जे काही खटले असतील हे राजकीय आंदोलनाचे खटले असतील. माझ्या माहितीनुसार मी सर्व माहिती पोलीस रेकॉर्डनुसार आंदोलन असतील त्याची माहिती पूर्णपणे त्या शपथपत्रात दिलेली आहे. मी काही नाहीये, 2,17,000 मतांच्या फरकाने निवडून आलेलो आहे. परंतु गिरे तो भी टांग ऊपर अशी म्हण आहे. ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या काही दिवस मशीनमध्ये घोटाळा आहे. राजन विचारे 2 नंबरला होते, मी 1 नंबरला होतो. 2 नंबरचं बटन दाबलं की ते मत 1 नंबरला जायचे, अशा पद्धतीने जात होते. तेव्हा त्यांचाच एक निवडून आलेला खासदार त्यांना म्हणाला की अरे मग मी कसा निवडून आलो, मी पण मशीनमध्ये घोटाळा असतो तर आम्ही सर्वजण पडलो असतो.
हम्म
परंतु हा रडीचा डाव खेळला जातोय. पराभव झाल्यानंतर हे गायब झाले होते, ठाण्यात कुठेही दिसत नव्हते. परंतु अशा पद्धतीने कोर्टांमध्ये काही खटले दाखल करून उरले सुरलेले कार्यकर्ते त्यांना एक आशा दाखवायची आणि स्वतःपर्यंत स्वतःच्या बरोबर ठेवायचं, नाहीतर सगळेच जर त्यांना सोडून चाललेले आहेत. आणि याकरता हे सगळं प्रयोजन चालू आहे. केवळ मीडियामध्ये राहायचं आणि चुकीच्या पद्धतीने काहीतरी करत बसायचं, असे सर्व हे उद्योग आहेत.
हम्म
2,17,000 मतांनी च्या फरकाने मी निवडून आलेलो आहे.
हम्म
त्यामुळे त्यांचे हे उद्योग असे सुरू राहणार आहेत.
ठीक.
maharashtra मध्ये जे जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीत अशा पद्धतीने सर्व उपद्रव सुरू आहेत.
ठीक नरेशजी, आपली भूमिका लक्षात आली. धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. Naresh Mhaske आपल्या बरोबर होते खासदार, आणि त्यांनी म्हटलंय की हा एक प्रकारे रडीचा डाव सुरू आहे. जिंकून न आल्यामुळे पराभूत मानसिकतेतून अशा प्रकारे हा रडीचा डाव खेळला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे.
Zee 24 Taas.